कराड तालुक्यातील उंब्रज येथे महामार्गाच्या भराव पुला शेजारील नाले कचऱ्याने भरल्यामुळे घाणीचे साम्राज्य तयार झाले आहे. गेल्या दोन दिवसामध्ये झालेल्या वादळी पावसामुळे नाल्यामधील कचरा भुयारी मार्गात अडकला. यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. रस्ते देखभाल विभागास अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही दुर्लक्ष केले जात आहे. वेळप्रसंगी उंब्रज ग्रामपंचायतीमार्फत स्वच्छता केली जाते, मात्र महामार्गालगत नाल्यांची स्वच्छता करण्याकडे रस्ते देखभाल विभाग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याने उंब्रजकरांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. महामार्ग देखभाल विभागाने लक्ष न दिल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
नमस्कार. उंब्रज ग्रामपंचायत किंवा उंब्रज गावाच्या परिसरात जे एन एच आयच्या अतिरिक्तीत जो highway मार्ग जातोय त्या highwayची कुठलीही कसल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. पूर्वी एम एस आर डीकडे असताना पावसाळ्यापूर्वी रस्त्याकडे जे दुतर्फा जे नाले आहेत ते साफसफाई केली जायची, पण जसे एन एच आयकडे काम आले आणि highwayचे काम चालू झाले तेव्हापासून एक जवळजवळ एक वर्ष झालं कुठलेही उंब्रजमधील हायवेच्या कडेनं जे नाले गटर आहेत ते कुठलेही स्वच्छता केलेली नाही आणि त्यामुळे लोक गावातील लोकांचा रोष किंवा जो भुर्दंड आहे किंवा काम कामगार लोक आमच्याकडे कमी असताना आम्ही highwayची घाण किती वेळा काढायची. आता ह्या आठवड्यात चार वेळा पाऊस झाला, चारही वेळा रस्ते ब्लॉक झाले. एक तर मार्ग सातारहून आल्यानंतर पूर्ण साईड पट्टीव पाण्याने रस्ता ब्लॉक झालेला आहे, त्याची कुठलीही दखल एन एच आयच्या कुठल्याही अधिकाऱ्यांनी घेतलेली नाही. जर हे असं चालू राहिले तर येणाऱ्या काळात आम्ही ग्रामपंचायत व ग्रामस्थ यांच्या वतीने रस्ता रोको नक्की करण्यात येईल.
ही बोंब असते. आम्ही सांगून सांगून थकलोय. जर ग्रामपंचायतीने निर्णय घेतला की बाबा रस्ता रोको करूया किंवा उपोषण करूया तर पोलीस खातं आडवं येते.
पोलीस यंत्रणा आडवी.
पोलीस यंत्रणा मग आडवी आली की परत ग्रामपंचायत सदस्य, सरपंच असो त्यांच्यावर गुन्हे दाखल. ही कुठली पद्धत? मग नक्की आम्ही काय करायचं?
एन एच आयनं ज्यावेळी
याच्यासाठी त्यांनी ठोस निर्णय घ्यावा आणि आम्हाला आणि उंब्रजच्या ग्रामस्थांना यातनं मुक्त करावं, ही आमची नम्रतेची विनंती.